आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांशी माई गाठ नव्हती हो आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात मला पण तिच्या बापड मला द्यावं घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय माझ्या मुलाचा मुलीचा काय दोष आहे पण ह्या कॅमेरावाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं काय मला सांगा मुलगी तुम्हाला मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात मुली का मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का मॅ घेतल्यासती मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मार मी जवळजवळ आता पर। दोन तीन दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून आहे आता आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होत ते माझ्या घरादारापर्यंत राहिला नव्हतं माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे ना पण पर कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि याची अक्कल इंद्रीकरणालाच आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे खरंय खोटं आहे तुम्ही कायच बोल हे त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की, <laughs> की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रीकरने फॅटा ठेवून द्यावा त्याचं त्याने चांगलं सांगावं <laughs> हा मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय दोन तीन दिवसात घेणारे निर्णय मी तर ते मजा नाही राहिली त्याच्यात आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला